पोर्तुगीज पासपोर्टधारकांना पासपोर्ट रद्द झाल्याच्या दाखल्यावर व्हिसा व ओसीआय कार्ड मिळणार आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर केंद्रानं हा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे आता व्हिसा आणि ओसीआय कार्ड धारकांसाठी सरेंडर सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक राहणार नाही. पोर्तुगीज पासपोर्टचा तोडगा निघाल्यानं मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांचे आभार मानले.
म्हणजे पयलें डिसिजन जे गोंयकारां खातीर होम मिनिस्टर अमीत भाई शाह हांच्यांनी जे घेतलें, it is an OCI card गेली कितलींशींच वर्सां पेंडींग आशिल्लो. खूब जे आपली व्हडली बातां मारतात, पत्रां बरयतात, तेंच्या सरकारांनी केन्ना कांय करूंक ना. कारण पोर्तुगीज पासपोर्ट हो इशू आतां न्ही, गेली 40-50 वर्सां हो इशू आसा. तेंचे वेगवेगळे इशू पत्रां बरोवपाक खूब सोंपी आसा. थोडे फक्त पत्रां बरोवन बातां मारपाचीच कामां करीत आसता. आमच्या सरकारान इनिशिएटीव हांवें इनिशिएटिव्स घेतलो आनी Ministry of the External Affairs हांणी आनी Ministry of the Home Affairs हांच्यांनी दोनूय पयले फावटी ऑफिशियल सर्कुलर्स काडली आनी जेणे करून रिवोकेशन किंवा सरेंडर ऑफ the passport हे ओसीआय कार्डा खातीर दोनूय इशू जे आसा, दोनूय जे आसा पळय न्ही, ही युजफूल जातली. गोंयकार जेंच्यांनी पोर्तुगीज पासपोर्ट घेतला तेंच्या खातीर तेंची हांगासली प्रॉपर्टी आसतली, तेंचे बाकीचे सगळे रिलेटेड ऑल the issues, म्हणजे तेंच्या भुरग्यांचे पासपोर्ट मेळपाचे इशू, अशे वेगवेगळे इशूज बरेच जाण म्हणजे कॅथलीक भाव किंवा हिंदू भाव जे पोर्तुगाल पासपोर्ट घेवन भायर गेल्या, वेळ वेळ प्रत्येक फावटी म्हणजे तेंचो जो एसोसिएशन आसा गोंय, म्हणजे गोवन फॉर दुबय, परत पोर्तुगाल, अशे वेगवेगळे एसोसिएशन म्हाकाय रिप्रेजेंटेशन मेळ्ळां. तेंची वेगवेगळ्या एसोसिएशनाच्या फंक्शनाक हांवूय गेलां, टायम टू टायम तांकांय प्रॉमीस केला. तो इशू पयलो इशू आमचे होम मिनिस्टर हेंच्यांनी रिजॉल्व केलो. त्या खातीर होम मिनिस्टरांचे हांव खूब खूब धन्यवाद म्हणटा समेस्त गोंयकारांच्या वतीन. कारण आयज पर्यंत जे खूब आपूण तेंचे कैवारी म्हणपी आनी तेंचे म्हणपी हेंच्या सरकारान केन्ना करूंक नासलें, आमच्या सरकारान केलें. हाज्या खातीरूय बी हांव गोंयकारांच्या वतीन होम मिनिस्टर आनी प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे अभिनंदन, धन्यवाद म्हणटा.
मोदी कॅबिनेट 3.0चा गोव्याला फायदा होईल असं आरोग्यमंत्री विश्वजित राणे म्हणाले. नवनिर्वाचित केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य खात्यातील सर्व प्रकल्प पूर्णत्वास नेले जातील असं ते म्हणाले.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारच्या माध्यमातून गोवा राज्याला खूप फायदा आजपर्यंत झालेला आहे. Super speciality hospital, Goa medical कॉलेजमध्ये नवे नवे इन्फ्रास्ट्रक्चरची गोष्टी आणि त्याचबरोबर आणि मदर अँड चाइल्डचा ब्लॉक आमचा प्रोजेक्ट आता अप्रूव्ह होऊन आम्हाला लवकरात लवकर इंटिमेशन यायची आम्हाला मला खात्री आहे ते लवकरात लवकर येणार. टर्शरी कॅन्सर सेंटर ते आता स्टेट कॅन्सर इन्स्टिट्यूट म्हणून आम्ही त्याला आता बांधून राहिलो आहे, त्याला बी आम्हाला भरपूर फायदा प्रधानमंत्री देशचे नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. आज देशचे पूर्वीचे आरोग्यमंत्री मनसुख मांडवीयजी आणि आताचे आरोग्यमंत्री जे पी नड्डाजी, जे आमचे पार्टीचे अध्यक्ष बी आहे आणि त्यांच्या हाताखाली काम करण्याची परत एकदा मला संधी मिळाली. पूर्वी बी त्यांच्या अंडर मी काम केलेलं आहे आणि मला वाटतं की खूपशे नवीन गोष्टी, नवी योजना आणि मोदीजीचं सरकार जे परत एकदा मोठ्या ह्याच्यानी स्थापन जो झालेला आहे, मला वाटतं की राज्यात अँड आउटरीच प्रोग्रॅमच्या माध्यमातून मला वाटतं खूपसा असा फायदा मला होणार आहे. भारतीय जनता पार्टीच्या अजेंडामध्ये सर्वायकल कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंगचं बी मॅनिफेस्टोमध्ये जे घातलं होतं ते मोठ्या प्रमाणात करणार आहेत आणि त्या राज्याला बी त्याचा भरपूर बेनिफिट आम्हाला मिळणार आहे. गोव्यामध्ये आम्ही ऑलरेडी ते सुरू केलेलं होतं, पण मला वाटतं की हे सगळ्या गोष्टी, नवी योजना आम्ही जे काय मागतो आणि आम्हाला जे काय दिसतं की आउटरीच प्रोग्राम आम्ही परत कसं आम्ही स्ट्रेंथन करू शकतो, सामान्य प्रजेच्या दारावर आरोग्यसेवा आणि कसं आम्ही स्ट्रेंथन आम्ही करू शकतो, हे सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. मला वाटतं योग्य तऱ्हेने आम्ही केंद्रातून आम्हाला भरपूर सहकार्य आम्हाला मिळणार आणि मला खात्री आहे, कारण हेल्थ सेक्टर हे केंद्र सरकारची प्रायोरिटी एरिया आहे आणि मला वाटतं ते आम्हाला भरपूर आम्हाला
कॅन्सर हॉस्पिटल कुठं बोललं?
काम चालू आहे, काम चालू आहे. काय परमिशन्स पेंडिंग होते पण काम चालू आहे. आता हे सगळं प्लिंथ लेवलपर्यंत काम चालू झालेलं आहे.
ओके ओके आणि सर, वन खात्याला याचा कितपत बेनिफिट होईल सर?
बघायला पाहिजे. नवीन नवीन प्रकल्प मी ऑलरेडी आता घोषणा केली होती की मुख्यमंत्रीबरोबर आमची चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्रीबरोबर बसून बोंडला झूचं एक लोन घ्यायचं आमचं ठरले, चर्चा झाली होती की आम्हाला एक कमीत कमी 120 कोटीचं लोन घ्यायला तरी परवानगी मिळायला पाहिजे, कारण आम्हाला जर बोंडला जर पूर्णपणे रिफर्बिशमेंट आम्हाला करायला पाहिजे, बरेपैकी एन्क्लोजर आणि एक वेगळ्या तऱ्हेचं माहोल जर तिथं तयार करायला पाहिजे, जे आकर्षित ट्युरिस्ट आकर्षित येऊ शकतात, कॉटेजेस रेनोव्हेट करायचं आहे, हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला एक मास्टर प्लॅन त्याचा तयार करून ते योग्य तऱ्हेने पुढे न्यायला पाहिजे. आम्हाला एक आमचं वाईल्ड लाईफ पार्क एक सफारीसाठी ते तयार करण्यासाठी आम्ही पूर्वी म्हटलं होतं सांगेच्या परिसरात जे ऑलरेडी वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे, हे सगळ्या गोष्टीसाठी मला वाटतं केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव ऑलरेडी आम्ही पाठवलेला आहे. पण त्याचबरोबर आम्हाला हे बोंडलासाठी आम्हाला लक्ष घालायला लागणार. एक 2-3 असे प्रकल्प प्रायोरिटी देऊन पुढच्या 3 वर्षात आम्ही योग्य तऱ्हेने आम्हाला यश मिळायला पाहिजे, तर आम्हाला आतापासून ते कामावर लागायला पाहिजे.
ओके. आणि सर, निधी जो 120 कोटी मिळणार आहे तो ओके ओके
नाही मिळणार हे म्हटलं नाही, विनंती केली आहे मुख्यमंत्रीला की आम्हाला लोन घेण्याचं परवानगी द्या, आम्ही ह्या तऱ्हेचं मॉडेल आम्ही तयार करतो, जे काय डिपार्टमेंट ते परत सरकारकडे ट्रेजरीला पे बॅक करू शकतं.
ओके. आणि दुसरी सर शेवटची गोष्ट, आता पावसाचा हे चालू आहे ना सीझन, सो रेनी सीझन असल्यामुळं जंगल क्षेत्रात खूप सारे वॉटरफॉल्स आहेत सर, त्याचे प्रिकॉशन किंवा वन खातं त्याच्यावर कसं नियंत्रण सर ठेवणार?
वन खातं जे वाईल्ड लाईफ सँच्युरीची आतली एरिया आहे, जे तिथे रिस्ट्रिक्टेड एरिया आहे, तिथे लोकांनी जाऊ नये आणि जे तर कुठं फॉरेस्ट मॉनिटरिंग पाहिजे ते मला वाटतं PCCFने ऑलरेडी मिटिंग घेऊन योग्य तऱ्हेने स्ट्रिक्ट हे नियंत्रण ठेवायचं डिसिजन घेतलेलं आहे.